बाई संध्या, चल ना पोळ्या मोळ्या टाक ना थोडीशी. मी भाजी न भात बनवला, पोळ्या मोळ्या टाक बरं. आ मी कपडे मपडे धुवून टाकतो. आ फरची व्हायची आहे अजून, झाडझूड व्हायची आहे. लवकर लवकर जा ना पोळ्या गिळ्या टाक ना. I I संध्या, काहून मी टाकू? वहिनी आहे ना, वहिनीला टाकायला लाव ना. मी नाही टाकत, जा. वहिनी आहे ना, टाक ना वहिनीला टाकायला लावू जा. मी नाही टाकत, जा. अहो थे थे तर मस्त अंगावर घेऊन झोपली वा, आणि काय टाकायला लाव म्हणत तर. आ मार तुम्ही दोघींना तिले काल कलर लावला ना, लय बिमार पडली बाप्पा थे वादी. आ राणी, राणी नावाची राणी आणि अशी राणीच आहे ते तर. आ उलीशा गोष्टीले बिमार पडली बाप्पा, घेऊन झोपली अंगावर. आ आणि तो यो सागर सागऱ्या आणि तिले घेऊन चाललं गेलं दवाखान्यात. आ तो यल पाडा आणि बायको आहे त्याची यल पाडी. अहो काय नाही, नाटकं करत असन वहिनी, नाटकं करायले. चांगलीच तर होती हो, का रात्री चांगली होती, मस्त हसू हसू गोष्टी सांगत होती स्वतः ताई सोबत तर. आ बिमार पडली म्हणते, काय रे बिमार पडली होती जाणून अंगावर घेऊन झोपली असन. हा दादा बी लय सोंगाडा आहे आपला आला सागर दादा. काय तर चई सोंगाडा, माय पोट तस तसं आहे ना, काय करा मग आता. काय माहित बाप्पा तिले खरंच ताप आला का झोपली ते नाटकं करून राहिली, काय माहित. आ मला तर तोंडावून चांगलीच दिसली बा, चांगली बोलली गिल्ली ना, त्याच्यासोबत तर मस्त बोलून राहिली होती. कायचा ताप आला ना कायचा नाही काय माहित बाप्पा. गेला घेऊन दवाखान्यात. कोण दादा गेला वहिनीला घेऊन दवाखान्यात? हो म्हणून म्हणलं टाक पोया, पोया टाकाले थोड्याशा, मी कपडे मपडे धुवून टाकतो म्हटलं, थोड्याशा पोया मोया टाक. ते कुठं गेली बस येता मस्त बोलून राहिली वा चांगली भाऊजी सोबत, मस्त बोलून राहिली वरत जाऊन गच्चीवर. तिला टाकायला लाव, जा, मी नाही टाकत, तिला टाकायला लाव, मला वाचायचं आहे. तुम्हाला भरलं वासनं येते हो बाप्पा, वासनं आले ऐन कामाच्या वेळेस भरल्यास काम चुकार पोट्टे आहे बाई मायावल्या, दोन चार दोन आहे. आ ते श्वेता तरी काही नाही काही करते, आपण हे पोट्टी तर लयच आहे अगं. आ चाल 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 लवकर, वाय टाकते तेवढ्या आणि मग वाचत बस, काय वाचत तर थोडंशान काय ते येण्यावर राहिले. चाल होय लवकर, हल लवकर पोळ्या टाक पहिले. तुम्हाला मागं काहून लागतो आई? श्वेता ताईले म्हण ना, ते तिकडे तिकडे जाऊन बसली म्हणत काय गच्चीवर बोलून राहिले, तू दिले नाही म्हणत माझ्या मागं लागतं नाही ते. यल नको पाडू, यल पाडाले तिथं, यल पाडून राहिली. तिला लावतो कामाले, आज आजू करायला लावतो, तिला फरशी पुसायला लावतो, आम्ही कपडे धुतो, त्यावर तू पुढे टाक, पटपट होऊन जाते तिघी जणीनं. लवकर लवकर केलं तर. तिले लाव तिले लाव, रायनास किती दिवस ते इथं जाय येतो टाकतो, थांब थोडस वाचू दे आणि मग टाकतो. त्या वाचेपर्यंत आम्ही आम्ही उपाशी राहू का? उपाशी राहू आम्ही त्या वाचेपर्यंत? हो वा? आ संध्या, उपाशी राहू का? ते वाचू दे वाचू दे, नाही तर इकडं तिकडं हल्ला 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 फिरत राहतं. हा मग आणि त्या कवितेच्या घरी जाऊन बसली होती, जाऊन बसाले. हा तो नाही आला तिले वाचणं. लवकर टाक पोळ्या, जा लवकर ठेवून देते पुस्तक, मग वाचतो. शेतील जातो बोलवाले तिले लावतो कामाले.
नालायकवानाच्या पोट्ट्या दोनच्या दोन आहे. त्याच बदमाश आहे बाई. आ बदमाश राहिले, कोणत्याही कामाले नाही, कोणत्याही कामाले नाही. हे पोट्टी लहान तर भल्लीच बदमाश आहे. नाहीच म्हणते, हो तर निघतच नाही त्याच्या तोंडातून. ठेव लवकर संध्या, ये बरं, टाक बरं पोळ्या, ये लवकर लवकर ये. ठेव दे पुस्तक, नाही तर आता मी काडी घेईन ना सारी मारत बसीन ना. माझ्या डोकं नको खराब करू, सकाळपासून नुसतं करू करू थकला माणूस, थकाले. येतो येतो येतो. चल बापा, पोया टाका लागन टाकाले. ए वहिनीची तब्येत बिन फालतूच बिघडली, फालतूच लावला तिले कलर. एवढी कशी आहे तर बाप्पा कलर लावले ना, पाणी अंगावर फेकले ना, काही तब्येत बिघडत असत. मला तर वाटते ते सोंगच करून राहिली का काय का वहिनी. जाऊन पाहा लागन तिच्या रूम मध्ये आल्यावर. हा बयास हात लावा लागन तिच्या अंगाले, खरंच ताप आहे का नाही तर. ती नाटकेली दिसते मला. लवकर लवकर पोळ्या टाकून घेतो आणि माया मग काम मी करून घेतो आणि येऊन जातो इकडं, नाही तर मग अजून मला दुसऱ्या कामाला लावन. अंजनीबाई काऊन बसल्या गडे एकट्या? अंजनीबाई, अय अंजनीबाई, अ अंजनीबाई, अंजनीबाई, आ माय अन अंता होय का, अंता होय का? बस ना वा, बस ना अंता, बस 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 ना. काय झालं अंजनीबाई, एकट्याच बसल्या तुम्ही? आ त्या दिवशी होळीची पूजा करायला नाही आल्या, आ काहीच नाही. आ आणि होळीले कलर लावाले आली मी तर तुम्ही लावू बी दिला नाही. आ फक्त एक टीका लाव म्हणे आणि टिक्काच लावू दिला बापा, खेळलं नाही मागच्या वर्षी सारख्या. काहून हो, काय झालं? काय नाही व, काही नाही आता काय होणार आहे बापा, काही नाही झालं. कुठं काय झालं हो, काहीच नाही झालं. तुम्ही बोलून वेगळं राहिल्या आणि तुमच्या चेहऱ्यावर वेगळंच दिसून राहिलं. नाराज नाराज पोरामुळे होय का हो? पोरग यावेळेस आलं नाही वाटते होळीले तुमचं, नाही? आ दिसलं तर नाही बाप्पा. आ आता नाही आलं माय, काय करतं नाही आलं तर सांग. आ आपल्या हाती आहे, मोठे मोठे लेकरं झाले, त्याले पंख फुटले का उडते होते लेकरं बिचारे. आ लायण्याचं मोठं करा आपण, आ आणि त्याले मग पाय फुटले का उडू उठून पाहिजे बिचारे वा. मग काय करतं सांग? आ आपण काही म्हणू शकतो, बोलू शकतो ना, आपल्याला कोण विचारते बाई आता सांग हो. आ काही इज्जतच नाही ना हो आपली आता म्हाताऱ्या वयात. आ या लेकरासाठी आपण किती करतो बाई. आ आणि आता तेच लेकरं अहो होळीला तरी आले पाहिजे नव्हतं का माझ्या पोरानं? आ थोडंसं नातवा फातवाले पाहिणं होत होतं, भेटणं होत होतं, नाही आलं बाप्पा. बापानं फोन केलता हो त्याले, अन फोन केल्यावरही नाही आला का हो? आणि तुमची सून नाही का शहरातली होय ना, इथं गमत नसन तिले, नाही इथं गमत नसन मसन म्हणून नसन येत बाई. इथं गमतच नाही मा इथं एका दिवसाची राहिले पात नाही, कधी आली तर जबरदस्तीनं राहते एखादी दिवस. आ कायची व शहरातली, शहरातली हो बाई. आता शहरातले पोरी चांगल्या राहते व, आ स्वभाव चांगला राहते त्याचा, वागते चांगले अंगण खेड्यापाड्यात. आता शहरातले पोरी हाय ना हो खेड्यापाड्यात, किती चांगले राहते व. तुमची सून ना अगल दाखवते.
अव हाय नाही तर काय अगाऊ माय, आपले घर तरी लय बरे हाय. तिच्या सिटीत त्या शहरात एवढूस घर आहे दोन रूमचं तिच्या मायचं. मग एवढूस एवढूस घर, मग बरोबर तिथं दोन माणसंही झोपत नाही असं घर आहे. पण तिले माच किती मायावाल्या सुनेले. मग तिले असं वाटते का शहरातली होय मी शहरातली, तर खूप असं आहे ते, खूपच दाखवते इथं आल्यावर. आ मी असं नाही करत, मला असं नाही जमत, मला सडा टाकता येत नाही बाई, मला हे करता येत नाही बाई, भांडे मी नाही घासत बाई, माझेवाले हात खराब होते बाई. आ आणि तिकडं मायच्या घरी गेल्यावर दन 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 कामं करते. पाहिलं ना बिचारी, मी आता तिथं एक दीड महिना राहिली ना व अंता. आ इथं आल्यावर यायला पाडते बिचारी मायसून. कायची हो बापा, आता शकुनी बाईची सून, शकुनी थोडीशी तेडीच आहे तसं पाहतो म्हटलं तर. हा आता आपण म्हणत नाही तोंडावर, पण सून आता तिची बोलणार असं पण चांगली आहे ना ते. आ छाया किती चांगली पोरगी आहे, शहरातलीच तर होय हो यवतमाळची. आ चांगल्या घरची पोरगी आहे, पण दाखवते का ते आपल्या चांगल्या घरची आहे म्हणून? इथं लगेच तो घनश्याम कसा ठेवते तिले. आ पण जसं असलं तसं राहते बिचारी इथे पोरगी. आ होची चून आहे. हा बोलणार आहे लगेच ते पोरगी, पण तिचं पोरग काही कमी नाही शकुनीचं पोरग आहे का नाही. पण सुनेली दोष देते ते, पोराला नाही म्हणत काही, सुनेलीच दोष देते. आणि बयस आपल्या समोर मी न तर नाही म्हणलं बाई, मी तर म्हणतो बाई असं कर बाई तू, बयात दाखवते. आणि घरात मैसून अशी मैसून तशी मैसून तशी अशी करत राहते होते शकुनी बाई. आ नाही हो शकुनी बाईची सून चांगली आहे हो छाया ते. आ सगळ्याचा आदर करते बिचारी, मग सगळ्याचा आदर करते ते. आ मोठ्या माणसाले जी शिवाय बोलत नाही. आ मन मिळाऊ पोरगी आहे ते, नाही खरंच चांगली पोरगी आहे ते. आमाय चांगली पोरगी नाही तर काय, काकू काकू करत राहते निसती. मग कामही अशी दन्नप करते बरं. आ आणि शकुनीबाई एक कामाला हात नाही लाव, बस बसलीच्या बसलीच राहते गेली घरात तर. मग आता मला माहीत आहे ना आपली निर्मलाबाई तरी रोशनीला किती करू लागते. मग आणि हे रोशनी पा, आ येऊन जाऊन मायच्या घरी घुसते, येऊन जाऊन मायच्या घरी घुसते. बरं आहे बाप्पा गावातल्या गावात आहे तर असंच राहते माय, चांगल्याले वाईट न वाईट आले चांगलं. आपल्याच घरी अंधार आहे ना काय दुसरे तर पाहतो, मला माझ्या घरचंच नाही समजत काय मी लोकायले म्हणून नाही. बरं तुमच्या पोराले एखादी वेळेस अरुणले आ येऊ द्या, चांगली काढतो मीच बोलतो त्याले.
काय हाय पैसे ते घ्यायची विसरलीस मी. माझ्याजवळ पैसे नाही, तुला तर म्हणलं होतं मला हजार रुपये दे म्हणून खर्चाले पाहिजे माझ्याजवळ. आईचं आ- आता काम नाही धाम नाही, हा तर आईले मागूशी नाही वाटत. तू देतो म्हणे ना हा घरी जायच्या वेळेस हजार रुपये, आणि तू विसरला, दिले नाही मला.
हो माहीत आहे मले, म्हणून तर आलो ना तुला फोन केल्याबरोबर. अहो विसरून गेलो, तुले सोडून दिलं मी तिकडं आपल्या सामटीत आणि मी चाललो आलो घरी. मग मला इथून फोन केल्यावर आठवण आली, देतो ना देतो ना, हाणली ना सोबत.
हट बाई, बाई मोठी आहे व निर्मला बाई. आ देव म्हटलं पटकन दिले पीठ मले, आ तर दिलं नाही लवकर, एवढा उशीर झाला मध्ये आता. हा हे काय करून राहिले रे बाबा इथं? रोशन काय करून राहिला हे? अमा शीतल, अन शीतल काय झालं व? आ काय झालं व शीतल व?
काकू काय काय नाही काय नाही, अ, हा इकडून चालला होता का नाही, तर असंच मी चालली होती अन ते, काय नाही काय नाही.
अशी कोण करू राहिली गडे गाय भरल्यावानी? शीतल काय झालं इथे?
काकू काय नाही, ते का नाही माझ्या गाडीवर आली होती तिकडून येतानी कॉलेजमधून. मग मी चाललो होतो, इले काही ऑटो सापडला नाही, तर मग येऊ काय म्हणे, तर मी म्हटलं चाल बा चालत असशील तर. तर तिचं वाले का नाही हे राहिला मायावाले याच्यावरच स्टॉल त्या याच्यावर गाडीवर. तर ते मी एक चाललो होतो का नाही इकडून, तर ते म्हणून राहिले माझ्या स्टॉल दिसला काय म्हणे तुले म्हणे, अन तिथं पडला काय म्हणे रस्त्यावर. तर मी म्हटलं बाई मायावाल्या स्टॉ गाडीवर होता बा तुझ्या स्टॉल, आणि तो देईन म्हटलं आणून. तर ते वय बोलून राहिलो होतो तिथले मी जातो ते आला स्टॉल नाही का अन देईन मग नंतर आणून, नाही तर येऊन जातो आणि घेऊन जातो माझ्या घरी येऊन. हा
हो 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 घेऊन जाईन घेऊन जाईन.
एवढं काय घाबरा लागते का मग त्याच्यात? हा वा रे वा पोरगी कशी आहे गडे ही पोरगी.
तू नाही का भाजीपाल्याच्या तिथं मायावाले दुकानावर ये, मग देतो मी पैसे तुले. आता देत नाही काऊन काही काकू आहे इथं, मी चाललो जातो, अजून काही थांबत नाही मी, अजून थांबलं गिमलं तर शक्य.
बरं ठीक आहे ठीक आहे, येईन मग मी सहा सात वाजता येतो, सात वाजता.
चाल ना वा, तू नाही चालत का हो घरी? हो शीतले शीतले कॉलेजमध्ये. अरे आज तर सुट्टी आहे गडे, रविवार आहे तर कॉलेजमध्ये नाही गेली वाटते. नाही
नाही काकू, कॉलेजमध्ये नाही गेली.
का हो तू तर मला मग आणि ऑटोत बसताना दिसली होती हो. आ बॅग गिग घेऊन?
हो काकू, मी का नाही लायब्ररीमध्ये जात असतो अभ्यास करायला, रेल्वेचा अभ्यास चालू करतो म्हटलं तर जात असतो, तर करतो, रविवारी जातो कधी कधी मग, तर म्हणून गेली मग. आणि
असं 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 हो का? आणि काहून ऑटो नव्हते का तिकडून यायच्या वेळेस?
नाही नाही काकू, हे काकू जास्तच चौकशा करून राहिली. नाही नाही काकू, मी नाही का चल ना घरी, चालत नाही काकू, घरी चाल ना.
चल चल, काय आहे गडे यायचं वालं. हा काही हसन तर नाही गडे. जाऊ दे, आपल्याला काय करा लागते म्हणा, तर कोणाकोणाचं पात बसतं, जाऊ दे तिकडं.
काय म्हणता हो तू? आ पराठा दे मले, पराठा दे मले म्हणता. भाजी पोळी खात जा ना बाई. आ पराठा पराठा, आता स्वयंपाक केला, ते बापाचा डब्बा मब्बा द्यावा लागन आता. आणि अजून तुला आताच गॅस जोडून झाले नाही काम, आ स्वयंपाक पाणी करून, आता तुला अजून पराठा देऊ का बनवून?
आई पराठा खायचा ना.
झाला का हो डब्बा व? हा दया, डब्बा झाला का व? डब्बा झाला का?
हो हो झाला, डब्बा झाला केला. शे शेवगाच्या शेंगा बनवल्या रश्श्याच्या आणि ठेचा बनवला याचा मिरचीचा. तर डब्बा बांधला तुमचा आला. हे पोट्टी आता पराठा पराठा करून राहिली. बाकीचे काम करतो म्हटलं, आता भांडे आहे केवढे मोठे पडले. हा नाही नाही आले ना, काही नाही आले तर तिकडून हापशीवरून आणा लागन मला पाणी आता. हा इथं हापशी लय दूर आहे बापा. आमार हे तुम्हाला म्हणलं ते नळाचं काम करा तर तुम्ही नाही करून राहिले. ते टाका तेवढंच टाका भरलं का संपून जाते तिथे दिवसभरातून.
ते बोलवतो त्या प्लंबरले आणि करायला लावतो. दे ना तिले पराठा करून. दिवसभर कोणते काम राहते तुले? लेकराचंही नाही करणं होत त्याकडून तर. दे ना, दे पराठा करून दे म्हणते ते तर दे.
हो आता दे, आता लागणच भाजी पोळी खाली तसंही जीवावर येते तिले. हा शाळेतच बरी खाते. हा बरं झालं ते शाळेत चालत नाही. हा चटक्या चुटक्याचं द्याले भाजी पोळी द्यावं लागते, ते तरी बरं आहे. त्या निमित्तानं लेकरं खाते तरी भाजी पोळी.
दे ना तर बनवून तिले दे. हे काव्या, कायचा पराठा खायचा आहे हो बाई तुले? हो काव्या?
बाबा पोटॅटो, पोटॅटोचा पराठा खायचा आहे बाबा मला. आईले किती वेळची म्हणून राहिली द्यावा बनवून तर.
पोटॅटो? यो कोणता पराठा हो यो दया? हा नवीनच पराठा निघाला चहा बहीण तर यो.
<laughs> तुम्ही अजबच आहे हो, हा? काव्याचे बाबा अजबच राहिले म्हणून शाळा शिका लागते. हा शाळा शिकली नाही ना म्हणून तुम्हाला माहित नाही पोटॅटो पराठा म्हणजे काय होतं. अहो आलूले म्हणते ते आलू पराठा. शाळेत शिकवत नाही का मॅडम तिले पोटॅटो आपलं टोमॅटो, तर तशी घरी म्हणते मग माझ्यासोबत बोलते मग ते तशी. आ ऑनियन, पोटॅटो, आ टोमॅटो, अजून व्हेजिटेबलचे नावं सांगते ते, तर तशी बोलते ते म्हणून पोटॅटो पराठा म्हणून राहिले. आणि तुम्ही आपला अजबच लावता. <laughs>
असं पोटॅटो हा, तर मला काय माहित नाही का? शिकलो नाही का? बारावी झालं आहो ना मायवालं शायन्या वानाची. पण आता हे एखादा म्हणा पोटॅटो पराठा म्हणून राहिलं तर एकदम लक्षात नाही आलं मायवाल्या, कोणता पराठा बा म्हटलं मी. हा <laughs> हा, वा अरे बा पोरगी बरं आहे बाई, बरं आहे. बोलत जा, बोलत जा, बोलत जा. त्या मायला येत नाही हो बाई, तिला समजून सांगत जा थोडस. हा बाई काव्या, त्या मायला काहीच येत नाही भेंडा. त्या मायला समजून सांगत जा बरोबर. ती मॅडम शिकवते ना तशी शिकवत जा त्या मायले. हा
बाबा, आईले येते ना, येते ना, आई सांगते ना ते सगळं. आईले येते ना.
त्या बहीण तर पोरगी मायसारखीच आहे. अन बरं आहे, ठीक आहे, ठीक आहे. बांध वा दहा डब्बा बांध बस लवकर बांध, मला वेळ होऊन राहिला, बांध डब्बा.
हो बांधतो बांधतो, तुमचा डब्बा बांधतो, देतो ना बांधून. जाय बाई काव्या, बाबासोबत बस बर तिकडं. बस मंदा मंदात नको करू तू, जाय बरं, जाय बाबासोबत तिकडं बस. बाबाचा डब्बा बांधतो आणि तुले देतो पराठा करून. अं, आलू उकडून मांडा लागते बाई, असं नाही होत. आलू उकडून मांडून करा लागते. जाय जाय बरं तिकडं बस बरं, मंदा मंदात नको करू, जाय. इले घेऊन जायची तिकडं.
चालू बाई तिकडे बसू, करते ती माय पराठा ती याला पोटाटो.